आज अतिशय टेस्टी आणि हेल्दी पराठे आपण बनवूया. आणि पराठ्याकरता सारण कसं करायचं, पराठा कसा बनवायचा, सारण ओलसर होऊ नये, ते अगदी कोरडे व्हावं, त्याकरता काय टिप्स वापरायच्या हे मी तुम्हाला सांगणार आहे. अतिशय टेस्टी आणि हेल्दी असा हा पराठा आहे. लौकी फारसं कोणाला आवडत नाही, सगळेच नाक मुरडतात, पण अशा प्रकारे तुम्ही लौकीचा हा पराठा बनवा, सगळेच अगदी आवडीने खातील. शिवाय कोणाला कळणारसुद्धा नाही की हा लौकीचा पराठा आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलं आहे पीठ. तर दोन कप मी पीठ घेतलं आहे. पिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला किती पराठे करायचे आहेत. दोन कपाला पाऊण कप मी घेतलं आहे बेसन पीठ, म्हणजे चणा डाळीचं पीठ. याने आपल्या पराठ्याला रंग पण छान येईल आणि पराठे मस्त खस्ता होतील. थोडंसं मी त्यात ओवा घातला आहे. नंतर घालायचं मीठ, म्हणजे पिठाला जेवढं मीठ हवं तेवढंच घालायचं. थोडी कसुरी मेथी घालायची आणि हे सर्व पिठामध्ये एकदा व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं. नंतर त्यात आपण चमचा दोन चमचे तेल घालायचं. तेल घालून परत एकदा हे आपण मिक्स करून घ्यायचं, म्हणजे तेल पिठात सगळीकडे व्यवस्थित लागेल. मिक्स केल्यानंतर यात घालायचं पाणी आणि पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जसं चपातीकरता आपण पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट पीठ मळायचं, कारण आपण पराठे बनवत आहेत. तर इथे पीठ मळून झालेलं आहे, गोळा तयार झाला आहे. त्यावर थोडंसं तेल लावायचं, तेल लावून घ्यायचं आणि हे पीठ आपण एक पाच ते सहा मिनिटाकरता झाकून ठेवूया. आणि आता करूया आपण सारण. तर सारण करण्याकरता मी घेतली आहे लौकी. तर ही लौकी घरची आहे, घरच्या वाडीतली आहे, अगदी ताजी आहे, घरचीच अशी तोडून आणलेली आहे. चवीला अगदी मस्त आहे. ताजी असल्यामुळे ती खायला अगदी खाल्ली की अगदी अशी खोबऱ्यासारखी लागते, इतकी मस्त ती आहे आणि अगदी कोवळी आहे. तर आता आपल्याला एवढी ही नको आहे, यातला थोडा भाग आपण घेऊया, कारण ही खूप मोठी आहे. तर यातला थोडासा भाग मी कापून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी ताजी आहे आणि कोवळी आहे, चवीला अगदी मस्त आहे, कारण ती अगदी घरची आहे. तर यातले साल तेवढं आपण काढून घ्यायचं आणि हा जो पांढरा भाग आहे तो आपण काढून घ्यायचा आणि यातल्या ज्या बिया आहेत त्या बिया आपण काढून घ्यायच्या. त्यात हा पांढरा भाग आपण काढून घेऊया, याची आपल्याला गरज नाही आहे. आणि याचे साल काढून आपल्याला ही लौकी किसून घ्यायची आहे. तर इथे मी लौकी किसून घेतलेली आहे. साधारण दीड ते दोन वाटी ही लौकी झालेली आहे किसून. नंतर आपण यात घालायचं मीठ. तर एक चमचाभर आपण यात मीठ घालूया. मीठ घालून मिक्स करायचं. मीठ घातल्याने काय होणार, लौकीमध्ये जे काही पाणी असेल ते सर्व निघून जाणार. म्हणजे मीठ घालून थोडंसं आपण हे मिक्स करून घ्यायचं आणि एखाद मिनिटभर हे आपण असंच ठेवायचं, म्हणजे असेल नसेल ते सर्व पाणी निघून जाणार लौकीतलं आणि लौकीमध्ये भरपूर पाणी असतं. त्यामुळे मिक्स करायचं आणि एक मिनिट हे असंच ठेवायचं आणि एक मिनिटानंतर याला आपण एका कापडात काढून घेऊया, कारण याचं पाणी तेवढं आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं आहे. तर एखादा कापड घ्यायचा, कुठलाही घरी जो असेल कॉटनचा कापड तो घ्यायचा, त्यात ही लौकी टाकायची आणि हाताने दाबून यातलं सर्व पाणी आपण काढून घ्यायचं, कारण आपण सारण करणार आहोत, सारण भरून पराठे करणार आहोत, त्यात पाणी अजिबात नको, नाही तर काय होणार, पराठे आपले फुटतील, तुटतील. त्यामुळे पाणी जितकं काढता येईल तितकं काढून घ्यायचं, हाताने दाबून सर्व पाणी काढून घ्यायचं लौकीतलं आणि हे पाणी फेकायचं नाही. नंतर पीठ मळताना वगैरे तुम्ही हे पाणी वापरू शकता. तर इथे मी लौकीतलं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता अगदी कोरडी झाली आहे ही लौकी. तरी आता ही कापडातून आपण काढून घेऊया आणि ही जरा मोकळी करून घ्यायची आता. आणि बघू शकता अगदी कोरडी झालेली आहे ही लौकी. हाताने मस्त दाबून घ्यायचं आणि पूर्ण पाणी काढून घ्यायचं. आता यात आपण बाकीचे मसाले घालूयात. तर इथे मी आलं, लसूण आणि मिरची हे थोडं मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे आणि थोडं जाडसर केलं आहे. यात पाणी घालायचं नाही, हा मसाला करताना पाणी घालायचं नाही, फक्त मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. आणि या मसाल्यानेच आपल्या पराठ्याला खूप मस्त अशी चव येणार आहे. तर हा मसाला घालायचा, नंतर थोडंसं जिरा पावडर घालायचं, लाल तिखट घालायचं, मिरच्या पण आपण घातलेल्या आहेत हे लक्षात ठेवायचं. अर्धा चमचा चाट मसाला घालायचा आणि गरम मसाला घालायचा एक छोटा चमचा, मूठभर कोथिंबीर घालायची आणि हे सर्व आपण मिक्स करायचं. तर आता मिक्स कसं करायचं, अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं, खूप त्याला दाबायचं नाही चमच्याने. खूप दाबून दाबून जर मिक्स केलं तर काय होणार, लौकीमध्ये जर काय असेल पाणी तर ते सर्व पाणी निघेल आणि आपलं जे सारण आहे ते थोडं ओलसर होईल. त्यामुळे अगदी हलक्या हाताने हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हलक्या हाताने चमच्याने फिरवायचं आणि मिक्स करायचं, म्हणजे सारण आपलं अजिबात ओलसर होणार नाही. थोडीशी मी पांढरी तीळ घातली आणि आपल्या पराठ्याला पराठा दिसायलाही छान दिसेल आणि चवीलाही मस्त लागेल. तर तीळ घालून परत एकदा हे हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. नंतर यात मी घातला आहे कांदा. तर यात दोन छोटे कांदे घेतले आहेत. कांदा जितका बारीक कापता येईल तितका बारीक कापायचा आणि कांदा हा शेवटी घालायचा, अगदी सुरुवातीला कांदा घालायचा नाही. तर कांदा घालायचा एक किंवा दोन. नंतर त्यात घालायचं पीठ. तर साधारण दोन चमचे गव्हाचं पीठ घातलं. गव्हाचं पीठ घातल्याने काय होणार, सारण तुम्ही कितीही वेळ ठेवलं तरी ते ओलसर होणार नाही, अगदी कोरडं राहणार आणि आपले पराठेसुद्धा मस्त होतील. त्यामुळे कांदा आणि हे गव्हाचं पीठ अगदी दोन चमचे गव्हाचं पीठ घेतलं तेवढं हे शेवटी घालायचं, सुरुवातीला घालायचं नाही. तर इथे आपलं सारण अगदी मस्त तयार झालं आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी कोरडं झालं आहे, कुठेही ते ओलसर झालं नाही, लौकी असूनसुद्धा ते ओलसर झालेलं नाही आहे. आणि इथे पीठसुद्धा आपलं तयार तयार आहे. एकदा परत हाताने थोडंसं नरम करून घेऊया.
आणि याचा आपण आता पेढा बनवून घेऊया. तर थोडं पीठ घ्यायचं हातात. आपली नेहमीची जी चपाती असते त्यापेक्षा थोडासा मोठा गोळा घ्यायचा, मोठा पेढा बनवायचा. त्यावर थोडं कोरडं पीठ लावायचं आणि याची आपण एक अशी पोटली बनवायची, कारण आपल्याला त्यात सारण भरायचे, त्यामुळे अशी थोडीशी त्यात आपली पोटलीसारखं करायचं आणि यात आपण सारण भरायचं. सम साधारण दोन एक चमचे आपण यात सारण भरायचं आणि भरपूर सारण भरायचं, अजिबात बाहेर निघणार नाही सारण. पराठा अगदी आपला व्यवस्थित होईल. तर हाताने असं थोडं दाबून घ्यायचं सारण भरून आणि हे कडेने आता आपण बंद बंद करायचं. हाताने फिरवत फिरवत असं ते आपण बंद करून घेऊया. वरचं थोडं जे पीठ आहे ते तिथेच दाबून घ्यायचं किंवा मग काढून घ्यायचं. तर सारण मस्त असं व्यवस्थित भरल्या गेलेलं आहे. हाताने हलकंसं दाबून घ्यायचं, कोरडं पीठ लावायचं आणि हाताने दाबून हा पराठा जेवढा आपल्याला मोठा करता येईल तेवढा करून घ्यायचा. आणि असं गोलाकार फिरवायचं, म्हणजे काय होणार, सारण सगळीकडे व्यवस्थित ते पसरेल, एका ठिकाणी जमा होणार नाही. आणि नंतर आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर खूप पातळ करायचं नाही, हे पराठे थोडे जाडच असतात आणि तुम्ही बघू शकता सारण कुठेही बाहेर निघाले नाही आहे. पराठ्यामध्ये सगळीकडे व्यवस्थित ते पसरल्या गेलेलं आहे. हलक्या हाताने हा पराठा आपण लाटून घ्यायचा आणि असे हे पराठे थोडे जाडच असतात, हे पातळ नसतात. तर पराठा आपला तयार आहे. गॅसवर मी ठेवला आहे तवा. तवा गरम झाला की त्यात हा पराठा घालायचा. एखाद मिनिटभर असंच ठेवायचं. खालची बाजू थोडीशी त्याची थोडीशी भाजून घ्यायची आणि नंतर पराठा आपण पलटवायचा. वरनं तेल, तूप, बटर जेही तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही यावर लावायचं. तर पराठे म्हटलं की त्याला बटर मस्त लागतं आणि चवीलाही छान लागतो आणि मस्त असा खरपूस भाजला जातो. पण मी आज मात्र तेल लावलेलं आहे. तुमच्याकडे बटर, तूप जे काही असेल ते तुम्ही वापरू शकता. तर असं तेल लावून पराठा दोन्ही साईडने मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा आणि असे पराठे गरम गरम खायला खूप मस्त लागतात. तर आता हा पराठा दोन्ही साईडने मी भाजून घेतला आहे आणि काढून घ्यायचा आता हा पराठा. तर दुसरा पराठासुद्धा मी असाच बनवलेला आहे. मस्त सारण सगळीकडे व्यवस्थित पसरलेलं आहे, कुठे ती बाहेर निघालं नाही आहे किंवा कुठेही पराठा आपला तुटलेला नाही आहे, काहीही झालेलं नाही आहे. यालासुद्धा दोन्ही साईडने मस्त भाजून घ्यायचं आणि काढून घ्यायचं. कधी स्वयंपाकाचा कंटाळा आला तर अशा प्रकारे तुम्ही पराठे बनवू शकता. यात तुम्हाला भाजीची चव मिळेल आणि चपातीची सुद्धा चव मिळेल आणि मस्त लागतं, टेस्टी आहे, हेल्दी आहे, कारण हे लौकीचे पराठे आहेत आणि बनवायलाही सोपे आहेत. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. आवडलीच तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा Kiran Recipe. धन्यवाद.